नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज एक नवीन विषय घेऊन आपल्याबरोबर चर्चा करतोय. विषय आहे राजकारण. खरं तर कोणत्याही क्षेत्रात तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, नावलौकिक कमवायचं असेल तर अपार कष्ट घ्यावे लागतात. मग ते क्षेत्र कोणतंही असो, IAS IPS बनायचं असो किंवा कुणाला एखादा सायंटिस्ट बनायचं असो किंवा कुणाला एखादा प्रसिद्ध अभिनेता बनायचा असो किंवा कोणाला राजकारणातील एक प्रसिद्ध नेता बनायचं असेल, या सर्वांना अपार कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आहे. आता हे कष्ट आपापल्या परीनं वेगवेगळे असतात, त्या त्या क्षेत्रातले कष्ट वेगळे असतात, पण ते कष्ट असतातच. मी उदाहरण देईन. पहिलं, बीड जिल्ह्यामध्ये माननीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे होऊन गेले. त्यांनी अगदी सायकलवर जाऊन आपल्या पक्षाचा प्रचार करत राहिले आणि पुढं चालून ते पक्षाचे एक मोठे नेते बनले. हे दुर्दैव आहे की त्यांना अगदी शेवटपर्यंत या पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर काम करता आलं नाही. एक घडामोड आणि ते आज आपल्यात नाही आहेत. परंतु असाच एक दुसरा नेता मी आज आपल्यासमोर ठेवतो आहे, तो म्हणजे या महाराष्ट्राचे नेते शरदचंद्र पवार. खरं तर या ठिकाणी मी हे माझं मत मांडताना पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आम्ही आमच्या संस्कृती, आम्ही आमच्यावर केलेले काही संस्कार हे जाग्यावर ठेवणार आहे की नाही. फक्त पक्ष, कुणाची जात, कुणाचा धर्म या आधारे त्या व्यक्तीला पाहिजे तसं सोशल मीडियावर ट्रोल करणारी एक जमात सध्या आपल्याला अस्तित्वात मिळते. विशेष म्हणजे ही जमात अशी आहे जी पैसे देऊन मत विकते किंवा कुठतरी कुठल्या तरी पक्षासाठी पैसे घेऊन काम करते. अशा नव्हे, याच्याही पेक्षा वाईट स्वभाव असणाऱ्या हे लोक अशा मोठ्या नेत्यांना ट्रोल करतात तेव्हा मात्र एक चिंतेची बाब वाटते. विषय यासाठी घेतोय मी, शरद पवार हे नेमके कोणाचे आहेत हेच सध्या महाराष्ट्राच्या सोशल मीडियावर कळत नाही आहे. कळत यासाठी नाही आहे की बहुतांश वेळा असं म्हणावं की एखाद्या जातीचा नेता म्हणून एखाद्या जातीचे लोक त्याचं कौतुक करत असतील, तर तसंही नाही आहे. कारण मराठा समाजसुद्धा शरद पवार आमचे नाहीत, त्यांनी आमच्यासाठी काहीच केलं नाही असं म्हणताना आपल्याला आढळतोय. दुसरा कारण, ज्या शरद पवारांनी आज जवळजवळ 83 वर्ष वय असलेल्या शरद पवारांनी 60 ते 65 वर्षाहून अधिक काळ आपला राजकारणात घातलेला आहे. मी तर म्हणेन जे टीका करत आहेत, जे ज्यांना मी म्हणेन की शरद पवार यांच्या नातवाच्या मुलाइतकं ज्यांचं वय नाही आहे, असे लोकसुद्धा आज शरद पवार यांच्यावर वेगवेगळ्या अँगलमधून टीका करताना दिसतात. त्यांना शरद पवार कोण आहेत हेही माहीत नाही, त्यांचा भूतकाळही माहीत नाही, असे लोकही त्यांच्यावर टीका करतात. पुन्हा एकदा सांगतो, शरद पवार यांची बाजू घेण्याचा हा विषय नाही आहे. परंतु आम्ही महाराष्ट्रात आज आमच्या महापुरुषांना सोडणार आमच्या जाती आणि धर्मावरून, ते नेते कुठून कोण आले?
मला हे या ठिकाणी अधोरेखित करायचं आहे की माननीय गोपीनाथराव मुंडे असतील किंवा शरद पवार असतील, यांच्यासारखा नेता महाराष्ट्राला व्हायला खूप काळ लागतो. हे एका रात्रीत किंवा दिवसात हे नेते झालेले नाहीत. मात्र आजच्या राजकारणात इतर पक्षाचे नेते आपल्या स्वार्थामुळं अशा महान नेत्यावर टीका करत असतील तर त्यांचीच टीका खाली फॉलो करत असतील त्यांचे भक्त. अंधभक्त म्हणजे काय? विवेक न वापरणारे लोक सगळे अंधभक्त असतात. डोक्याचा विचार नाही करायचा, फक्त अनुकरणीय किंवा काहीतरी कुणीतरी सांगतंय आपल्याला हे खरं आहे म्हणून त्याचंच जय करायचा, याला म्हणतात अंधभक्त. अंधभक्ताची व्याख्या खूप सोपी आहे. हे लोक डोक्यानं अजिबात विचार करत नाही, विवेक नावाची गोष्ट यांच्या डोक्यात कधीच नसते. आणि मग आम्हाला इथं विचारायचा आहे प्रश्न सगळ्यांनाच, आज महाराष्ट्रातील सगळ्याच समाजातील लोकांना. मराठा समाज म्हणतो आमच्यासाठी शरद पवार यांनी काहीच केलं नाही. OBC समाज म्हणतो आमचे तर नाहीतच, आणि अगदी आमचा मागासवर्गीय किंवा SC समाज हाही म्हणतो की हे आमचे पण नाहीत. हाच विषय घेऊन आज मी चर्चा करणार आहे आपल्याशी. नमस्कार, मी हनुमंत भोसले आणि आजचा आपला विषय आहे की खरोखर शरद पवार हे कोणाचेच नाहीत का? आता बघूया थोडक्यात, कारण व्हिडिओ फार मोठाही व्हायला नको म्हणून मी जरा थोडं आटोपतं घेणार आहे. आता पहिल्यांदा बघूया शरद पवार मराठ्यांचे का नाही आहेत? मराठा समाज म्हणतो की शरद पवारांनी आमच्यासाठी आजपर्यंत आरक्षण दिलं नाही किंवा कोणत्याही गोष्टी केलेल्या नाहीत. परंतु मित्रांनो, मला एक समीक्षा करताना जे आढळते ते कोणत्याच नेत्याला, थोडे अल्पसंख्याक नेते सोडा, कारण त्यांना आपल्या जाती समूहाचं नेतृत्व केल्याशिवाय वर त्यांना सन्मान मिळत नाही आहे, त्यांचं सोडा, त्यांना समाज घेऊनच पुढे जावं लागतं आणि समाजालाही त्यांना धरून राहावं लागतं. पण मराठा समाजासारख्या विशाल समुदायामध्ये कोणीही एक त्यांचा नेता होऊ शकत नाही. आणि म्हणून काय केलं नाही असं म्हणताना मला एक सांगायचं आहे की लोकशाहीमध्ये निवडणुका लढताना किंवा खरोखर जर तुम्हाला लोकशाहीची मूल्य पाळायची असतील, आपले पुरोगामी विचार, खरं तर या पुरोगामी विचाराची खूप खिल्ली उडवली जाते, परंतु त्यांना ज्यांना पुरोगामी विचाराचं माहिती नाही आहे ते सुद्धा पुरोगामी विचारावर अगदी खिल्ली उडवून बोलतात. हे दुर्दैव आहे. हे एक विचार आहेत जे फुले शाहूंचे विचार आहेत, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत. आणि म्हणून इथं आज बी या पुरोगामी विचारात काम करणाऱ्या सर्वच क्षेत्रातील आमची मंडळी सर्वच जातीतील आहे, पण खूप कमी आहेत. अगदी ब्राह्मण समाजात सुद्धा आमच्या पुरोगामी लोक आहेत, कारण आमचे स्वतःचे नायक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे ब्राह्मणच होते. म्हणून आपण या पुरोगामित्वाला जातीवर खरं तर मांडताच येत नाही, कारण प्रत्येक जातीमध्ये पुरोगामित्वाचे खूप नायक आहेत, खूप लोक आहेत, परंतु ज्यांना मान्य नाही आहे त्यांची संख्या जरा जास्त झाल्यामुळं हा प्रॉब्लेम होत असावा. तर पहिलं एक एक आपण बाजूला घेऊया. मराठा समाज का म्हणतो नाही आहेत शरद पवार आमचे, तर आम्हाला आरक्षण दिलेलं नाही. पण मित्रांनो, बारकाईनं बघितलं तर मीही आज जवळजवळ 60 वर्ष वय आहे माझं, मला माहिती आहे एक काळ होता जर का या मराठा समाजाला शरद पवार मुख्यमंत्री असताना जर ते म्हणाले असते तुम्हाला आरक्षण मी देतोय, तर कदाचित या मराठा समाजानं त्यांना सत्तेतून खाली खेचलं असतं. कारण त्या काळात मराठा समाजाची मानसिक स्थिती भयंकर होती. मराठा समाजाला त्यावेळेस एक आपल्या जातीबद्दलची अस्मिता होती आणि त्यामुळं मराठा समाज आरक्षण घ्यायला तयार नव्हता. म्हणून तर खरं तर अण्णासाहेब पाटलासारख्या महानायकाला फारसं मराठा समाजाचं पाठबळ मिळालं नव्हतं, म्हणून त्यांनासुद्धा जीवन संपवावं लागलं. परंतु पुढं आंदोलन चालू शकलं नव्हतं. पुढं काहींनी प्रयत्न केला जरूर. आता प्रत्येकजण म्हणून आणि शरद पवारसारख्या एका अतिशय वैचारिक नेत्याला हे माहिती होतं की जर मी ही चूक केली तर समाज माझ्या पाठीशीसुद्धा उभा राहणार नाही आणि म्हणून तो विषय मागं पडला होता. जरी आता ह्या गेल्या 10 ते 20 वर्षामध्ये हा आरक्षणाचा विषय काही आमच्या छोट्या मोठ्या संघटना असतील किंवा अलीकडच्या काळात माननीय मनोज जरांगे पाटील यांनी उचललेला विषय असेल, हा अशा वेळी उचलला गेलेला आहे जेव्हा समाजाला आता खरोखर परिस्थिती त्याची खराब झालेली आहे आणि खरोखरच समाज आता आरक्षणाच्या प्रतीक्षेत आहे, त्याला त्याची गरज आहे, म्हणून समाज आता मागणी करतोय. मात्र या नव्या पिढीतील लोकांना हा भूतकाळ अजिबात माहीत नसल्यामुळं ते याला शरद पवारांना दोषी धरतात आणि राजकीय लोक ही त्यांचे प्रतिस्पर्धीसुद्धा शरद पवारांना कटघड्यात खडक म्हणजे उभा करून त्यांना त्यांनीच कसं आरक्षण दिलं नाही हे सांगतात. परंतु माझ्यासारख्याला वाटतं की शरद पवार हे पुरोगामी विचाराचे पक्के नेते आहेत आणि त्यांनी कुठलाही जातीभेद न करता, ठीक आहे, मराठा समाजाला त्यावेळेस गरजेनुसार जर त्यावेळेस तशी स्थिती असती तर त्यांनी कदाचित तो विचार मांडला असता, परंतु त्यांनी तो त्यामुळं मांडलेला नसावा असं मला वाटतं. आणि त्यामुळं आणि तसंही एखाद्या नेत्याला पूर्णपणे एखादं राज्याचं किंवा देशाचं नेतृत्व करताना खराच तो प्रामाणिक असेल तर कुठल्या एकाच जातीसाठी काम करणं हे योग्य असत नाही, हेही कदाचित शरद पवार सारख्या नेत्यानं त्यावेळेस मान्य केलेलं असेल. मात्र त्यांनी बाकी माध्यमातून मराठा समाजाला काही ना काही आधार दिलेला आहे, तो मात्र समाज सध्या मान्य करायला तयार नाही. एक म्हणून कदाचित यांचे ते नसावेत. दोन, मराठा समाजाच्या व्यतिरिक्त दुसरा येतो तो OBC समाज. खरं तर OBC समाजासाठीही शरद पवार यांनी खूप मोठं कार्य केलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती, 1992चा GR असेल किंवा जे आरक्षण आहे OBCचं लागू करण्याचं, हे त्यावेळी राज्य शासनाचं म्हणजे त्याचं त्यांच्या हातात होतं ते, आणि शरद पवार यांनी ते लागू करून OBCसाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे. परंतु तो OBC आज म्हणतोय शरद पवार आमचे नाहीत, केवळ आमच्या जातीचे नाहीत म्हणून. मग निसते बाकी एखादा नेता निसता ओरडत जरी असला आरक्षण बचाव म्हणून तरी तो आमचा आहे, मात्र ज्यांना आरक्षण दिलं आहे तो मात्र आमचा नसतो. ही जातीची गणितं कशी, हा प्रश्नही मला आपल्यापैकी सगळ्यांनाच विचारायचा आहे. आणि तिसरा, तिसरा आमचा SC समाज. खरं तर शरद पवार यांच्या पुरोगामित्वाचं प्रमाणपत्र देण्याची गरज नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आता याच्यात अनेकांचे डोके असतील, ते खूप तर्क लावून बोलणार आहेत, मला माहिती आहे. सोशल मीडियावरही चालतं, काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही बोलत राहा, पण प्रामाणिकांनी स्वतःचं डोकं वापरून विचार द्या. मी त्या ठिकाणी आपल्या विचाराला मान्य करेन. कारण शरद पवार यांनी आजपर्यंत कुठलाही बुवा महाराज किंवा कुठली भोंदू करणारा महाराज जवळ केलेला नाही. इवन काँग्रेसच्या लोकांनी केला. काँग्रेसच्या अशोकराव चव्हाण असतील किंवा शंकरराव चव्हाण यांनी सत्यसाईबाबा नावाच्या एका महाराजाला अगदी लहानाचं मोठं केलेलं होतं, हे जग जाहीर आहे. मात्र शरद पवार यांच्या नावावर अशा प्रकारचं लेबल अद्याप नाही किंवा कुठलीही बाकी गोष्टी शरद पवारच्या नावानं आणखीन तर नाही आहेत की ते कुठल्या तरी बाई बाबा यांच्या मागं होते, अजिबात हे नाही आहे. हे आपण मान्य केलं पाहिजे आणि करावंच लागेल. आणि त्यांचं पुरोगामित्व ठीक आहे, गावातील ग्रामदेवतेला ते जातात, परंतु बाकी ठिकाणी त्यांनी कधीही देवाचा स्तोम माजून प्रदर्शन कधीच केलं नाही, म्हणून ते वाईट कसे काय होऊ शकतात? आणि म्हणून आम्हाला शरद पवार महत्त्वाचे वाटतात. खरं तर फुले शाहू आंबेडकराचा विचार पाळणारा नेता SC समाजाला का मान्य नाही हे बी आम्हाला माहीत नाही. कदाचित आपापल्या सत्तेच्या स्पर्धेमध्ये किंवा आपल्या नेत्यांना आपला नेता जो काही सांगेल, कुणाला वाईट म्हणलं की आपण बी वाईट म्हणायचं, परंतु आपणही आपले विचार केले पाहिजेत. ज्या शरद पवारांनी आपल्या मुख्यमंत्री काळामध्ये या राज्यात मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मराठवाडा विद्यापीठ नाव दिलं, ही सगळ्यात मोठी एक परिवर्तनाची नांदी होती. ठीक आहे, यासाठी रेटा होता वगैरे सगळं खरं आहे, पण देणं शेवटी सत्तेच्या हातात असतं, आंदोलन करणं जनतेच्या हातात असतं. मी हे एक कार्यकर्ता आहे, अनेक आंदोलन करतो, पण शेवटी प्रश्न सोडवण्याचं हे सत्तेच्या हातात असतं. ती एक मोठी रिस्क होती. अनेक सामनासारख्या याच्यातून रक्ताचे पाट वाहतील असे इशारे देण्यात आले होते. त्यानंतरही शरद पवार यांनी हे काम केलं होतं, तरीही SC समाज म्हणतो शरद पवार आमचे नाहीत. कदाचित आठवले जमतात, जे आठवले आज मनुवादी विचाराच्या अगदी बगलेत जाऊन बसलेले आहेत, समाजाला ज्यांनी अगदी या दावणीला बांधलेलं आहे अशा विचारांच्या, ते आमचे नेते होऊ शकतात, परंतु शरद पवार होऊ शकत नाहीत. किती मोठी विसंगती आहे याची उत्तर आम्हाला शोधावी लागतील. कदाचित आज माझा विषय मांडण्यामध्ये मला जी उत्तरं सापडत नाहीत त्याच्यासाठी मी मांडलेलं आहे. कुणाला काय वाटतं ते त्यांनी शोधावं. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की नेमकं केवळ तुम्ही तुमच्या संकुचित विचार आणि याच्यामध्ये जातीपाती आणि धर्मांच्या आत विचार करून केवळ शरद पवारासारख्या एका नेत्याला तुम्ही जर अशा प्रकारे कलंकित करत असाल किंवा लहान करत असाल, कारण हल्ली फॅशन कशी आली, अगदी सावरकरांनाही टीका करायची, महात्मा गांधीवरही टीका करायची त्या त्या वेगवेगळ्या समुदायानं, अतिशय चूक आहे. कारण आम्ही लहानपणापासून यांना नायक म्हणत आलोत, त्यांच्यावर अशी टीका केलेली आम्हाला कधीच सहन होत नाही. आणि म्हणून, कारण आम्ही काही काळ बघितलेला आहे, नायक खरा काय असतो हे आम्हाला माहिती आहे. आम्ही जर आजच्या राजकारणाची सगळी मूल्य हरवताना अशा प्रकारे ज्यांनी आपले आयुष्य वेचलेलं आहे, मी मगाच सांगितलं, या ठिकाणी बऱ्याच वेळा त्यांच्यावर आरोप लावले जातात, हे फोडले ते फोडले, अजिबात नाही. माझं असं म्हणणं आहे, आज शरद पवार यांच्यावर आरोप करताना मुंडे घराण्यातील धनंजय मुंडेला फोडल्याचं सांगितलं जातं, पण धनंजय मुंडेला कधीच कोणी दोष देत नाही की तुम्ही एका काकाला सोडून ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं आणि राजकारणात आणलं त्यांना सोडून तुम्ही का गेला होता, हा जवाब त्यांना कधी आम्ही विचारणार आहे. किंवा अजित पवारासारख्या, किंवा जेव्हा मराठा समाजातील लोक ओरडतात की फडणवीसनी एक पवार घराणं फोडलं, तेव्हा माझा दुसराही प्रश्न असा आहे की अजित पवारांना ज्यांना की सतत आपल्या मुलीपेक्षा जास्त पदं दिली, उपमुख्यमंत्री पदाची, आणि पाहिजे पाहिजे तेवढी, इकडं तरी धनंजय मुंडेचं तरी थोडं साहजिक होतं कारण त्यांना तिकीट नाकारलं म्हणून ते गेले होते, पण अजित पवाराचं तसं तसं नव्हतंही. अजित पवारांना तर सगळं गेलं होतं, सगळंच, म्हणजे त्यांच्याकडं राज्याचं सगळे सूत्र आत्तापर्यंत तरी होती बाहेर पडेपर्यंत. मग तुमच्या इच्छाशक्तीला, लोभाला सुद्धा मर्यादा असल्या पाहिजेत, मात्र तेही राज्य मान्य करतं, हे कसं काय? कारण का की आमचं म्हणणं आहे की परंतु शरद पवार यांनी राजकारणातल्या बऱ्याचशा ज्या काही गोष्टी आहेत त्या जपलेल्या आहेत असं आम्हाला वाटतं. आता टीका करणाऱ्याला प्रत्येकच जसा चष्मा लावावा तसं दिसेल, हे खरं आहे, परंतु हे सगळं करत असताना राजकारणात तर आता उमेदवार कोणता घ्यायचा कोणाचा नाही हे राजकारणात अपडाऊन तर होतातच. ती रणनीती राजकारणातली असते, ती करावीच लागते, ती आखावीच लागते. काही वेळा निर्णय जे आहेत ते विरोधी पक्षांना जे अडचणीत आणतील असे निर्णय घ्यावेच लागतील. दुसऱ्या बाजूनं ते चुकीचे असतात, पण त्यांच्या बाजूनं ते बरोबर असतात. एवढंच आहे की त्याच्यात किती नैतिकता होती हे पाहणं गरजेचं असतं. परंतु राजकारणात आपण बघतोय नैतिकता नावाची गोष्ट तशी बी शिल्लक राहिलेली नाही, परंतु अगोदरच्या काळात एवढी झालेली नाही. कारण शरद पवार यांनी कुठला पक्ष कुणाचा सोबत घेऊन किंवा त्याला फोडून आणि त्याला आपलं नाव देऊन असं तर काही केलेलं नाही. आणि म्हणून त्यांनी स्वतःच्या हिमतीनं काही गोष्टी आपल्या आयुष्यात जमवल्या. आताही पुन्हा नव्यानं 83 वर्ष वयात ही ते करू लागलेले आहेत. मला एक प्रश्न पुन्हा एकदा सांगायचा आहे, शरद पवार कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे हे सोडून निसर्ग क्षमतेचा विचार करा. 60 वर्ष वय झालं तर कंबर दुखती म्हणतात, हलता येत नाही म्हणतात. अरे मित्रांनो, 83 वयाचा एक योद्धा आज पुन्हा एकदा जिद्दीनं, आणि तेही एक आपला छोटासा आजार गंभीर असलेला पण छोटासा म्हणतो मी त्याला, कारण ते त्याला छोटासाच म्हणतायत, पण जबरदस्त इच्छाशक्तीनं पुन्हा एकदा उभा आहे. हे मानव जातीला किती मोठं उदाहरण आहे. या उदाहरणानं कदाचित हजारो लोक, हजारो युवा प्रेरित होऊ शकतात. ती प्रेरणा घ्यायचा प्रयत्न करा. फक्त शरद पवारावर फक्त शिंतोडे उडून किंवा त्यांचा चुकीचं काहीतरी सांगत बसून आपलं आयुष्य घालू नका, कारण असा योद्धा पुन्हा होणे नाही.